मराठी भाषा शिकत असताना व्याकरण भाग हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा व्याकरण भाग जर खेळातून घेतला तर मुलं जास्ती चांगल्या प्रकारे तो आत्मसात करतात आणि आनंदाने तो खेळू शकतात. तर या ठिकाणी जर मी कोण पेपरामध्ये सुद्धा वर्तमान पे पेपरात अशा प्रकारचं मुलांना कोडी दिली जातात, तर मी कोण हा असा हा भाग जर खेळातून त्यांना घेतला तर मुलांचं अवांतर ज्ञान किती आहे हे सुद्धा खे कळतं आणि गटामध्ये मुलं अगदी चांगल्या प्रकारे एकमेकांना प्रतिसाद देतात. मग हा खेळ गटात घेतल्यामुळे मुलांना मुलं किती बोलत आहेत किंवा मुलांचं ज्ञान किती आहे हे सहज समजू शकतं. त्यामुळे खेळ हा अतिशय मराठी भाषेत भाषिक खेळ घेणं अतिशय महत्त्वाचे असं मला वाटतं.
मॅडम, आज आपण काय शिकायचं?
आज आपण भाषिक खेळ घेऊया. आवडतील का तुम्हाला खेळायला?
हो हो
हो, चालेल.
हां, मग आज व्याकरणावर आधारित आपण काही खेळ घ्यायचे आहेत. त्यामध्ये पहिला खेळ आहे मी कोण.
हो चालेल.
तर खेळणार का तुम्ही दोघं?
हो.
हो.
हां, बघू बरं तुमचं अवांतर वाचन किती आहे ते मला बघता येईल ह्या ठिकाणी. तर मी कोण हा जो खेळ आहे या ठिकाणी तुम्हाला काही पट्ट्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर एकेकाने वाचायची आणि दुसरे त्याचं उत्तर द्यायचे. बघू उत्तर अगदी बरोबर देता येतात का तुम्हाला. चला सुरू करा, खेळाला आपण सुरुवात करू.
पंख नाही पण उडे आकाशी, शेपूट हलवतो पण नाही प्राणी.
हां, सांग बघू तुषार.
पतंग.
अगदी बरोबर. हां, आता तू पुढचं घे तुषार, तू सांग बघू हे
एवढंच पोर पण घर राखण्यास थोर.
कोण असेल बरं?
अं, कुलूप.
अरे बरोबर आहे की, अगदी छान उत्तर दिलं.
अशी कोणती गोष्ट आहे की जी जागेवरून अजिबात न हलता लोकांना दूरवर पोचवते?
बघा,
रस्ता.
अरे चा, बरोबर की,
पाय असून चालत नाही, हात असून काम नाही, पाठ असून टेकत नाही, ओळखा पाहू मी कोण?
खुर्ची.
अगदी बरोबर, खूप छान.
वरून लोंबतात मुळे माझी, गर्द सावली थंडगार, सावलीत माझ्या विसा विसावतात लहान थो, सारे लहान थोर.
वड. ध्यान लावून बसतो मी तासन तास तळासाठी, एक का एका पायावर उभा राहतो तासन तास मी हठयोगी.
बगळा.
खरंच सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी तुम्ही बरोबर दिलेत. याचा अर्थ तुमचं अवांतर वाचन चांगलं आहे आणि असंच वाचन जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला अगदी पटापट उत्तरं देता येतील. खूप छान खेळ खेळलात. गुड.